कि अमित भाई आपके इरादे तो चट्टा चट्टा आपरादेसे चट्टाने डगमगा जाती है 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 दुश्मन क्या चीज भी रुख बदल देता एकदा त्यांनी ठरवलं की हे करायचं मग मोदीजींच्या नेतृत्वाखाली मग तीनशे सत्तर कलम द्या ते हटवण्याचं काम देखील त्यांनी का केलं देशाच्या सीमेवर जे कोणी पूर्वी शरारत करत होते आता ते सगळे चुपचाप बिळात बसलेले आहेत सव्वीस अकराचा हल्ला करणारा मास्टर माइंड तोता राणा याला देखील झेर बंद करून या महाराष्ट्रामध्ये आण दिल्लीत आणलं मुंबईत आणलं जाईल आणि त्याला फासावर चढवलं जाईल ही देखील कामगिरी आपल्या प्रधानमंत्री आणि गृहमंत्र्यांची आहे आणि त्यांचं अभिनंदनही करतो आज आपले लोकप्रिय मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी आहेत आमचे अजितदादा आहेत उदयनराजे आहेत शिवेंद्र बाबा आहेत अंग्रेजी आहेत भरत शेठ आहेत आमचे सर्व पाठीमागे मंत्रिमंडळ आहे मी सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि तमाम या ठिकाणी शिवभक्त उपस्थित आहेत त्यांचंही मनापासून स्वागत करतो मनापासून आपलं अभिनंदन करतो खरं म्हणजे या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथी सोहळ्याचे तीनशे पंचेचाळीस सो वर्ष आहे शिवाजी रायगड स्मारक मंडळ व जिल्हा प्रशासनानं या सोहळ्याच्या साठी परिश्रम घेतले त्याचं आयोजन केलं आणि खऱ्या अर्थाने आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी आदरणीय अमित भाई या ठिकाणी उपस्थित राहिले त्यांचं मनापासून पुन्हा एकदा मी स्वागत करतो याच रायगडावर महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि याच रायगडाने आपल्या प्राणप्रिय राजाचा शेवटचा दिवस देखील पाहिलेला आहे केवळ पन्नासाव्या वर्षी महाराज आपल्याला सोडून गेले जर आपण विचार केला आणखी वीस तीस वर्ष महाराज असते तर या देशाची परिस्थिती काय असती या देशामध्ये इतिहास देखील बदलला गेला असता आपण दुर्दैव आहे आणि म्हणून थोरल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं तोरण बांधलं नसतं तर आपण आजही गुलामीत कितपत पडलो असतो आणि म्हणून आज छत्रपती शिवाजी महाराजांमुळेच आपलं सगळ्यांचं अस्तित्व टिकून आहे हे कुणालाही विसरता येणार नाही आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत काय सांगावं ते अतिशय प्रजेचे कणवाळू होते रयतेचे राजे होते रयतेच्या भाजीच्या धेटालाही हात लावता कामा नये अशा प्रकारचा त्यांचा संदेश होता आणि त्याचबरोबर ज्या ज्या ठिकाणी अन्याय होत होता त्या त्या ठिकाणी मग कधीही कुणाही आपतासो असो दुसरा असो त्याला तात्काळ जागेवर शिक्षा देण्याचं फरमान देखील छत्रपती काढायचे आणि म्हणून मी आज एवढंच सांगतो की छत्रपती शिवाजी महाराज हे भारतीय आरमाराचे जनक होते आपल्या नौदलाच्या ध्वजावर देखील आता शिवरायांचं प्रतीक आहे आणि त्यासाठी आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींचं मी अभिनंदन करतो गृहमंत्री अमित भाईंचं अभिनंदन करतो खऱ्या खरं म्हणजे मोदीजी जेव्हा जी आले होते तेव्हा देखील त्यांनी शिवरायांचं अतिशय अभिमानाने या ठिकाणी उल्लेख केला आणि म्हणून आज छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जो आहे साता समुद्रापलीकडे पोचला आहे आज अगदी आपण पाहतो की रशियामध्ये सुद्धा शिवजयंती होती आहे काश्मीरमध्ये कुपवाडा या ठिकाणी शिवाजी महाराजांचं अश्वारूढ पुतळा उभा राहिला देवेंद्रजी मॉरिशसला गेले तिकडे पुतळा उभा राहिला आज खूप मोठ्या प्रमाणावर आज अफजल खानाचा कोतळा ज्या वाघ काढला तो वाघ नक देखील आपण आणली आहे आणि वाघ नक ब्रिटनहून आणली त्याचं देखील दर्शन घ्यायला रांगाच्या रांगा, रांगा लागलेल्या आहेत आणि म्हणून या ठिकाणी शिवछत्रपतींनी हाती तलवार घेतली पण निष्पाप लोकांच्या रक्ताने ती कधी रंगू दिली नाही त्यामुळे त्यांच्या रणनीतीला रक्ताचा वास येत नाही तर मानवतेचा सुगंध येतो आणि म्हणून शिवाजी महाराज ही केवळ व्यक्ती नाही तर एक विचार सरणी होती आणि म्हणून महाराष्ट्राच्या घराघरात मनामनात शिवछत्रपती आज घर करून आहेत आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराज चाल करून आलेले मग अफजल खान असेल औरंगजेब असेल त्याची थडगी याच महाराष्ट्रामध्ये गाडली गेली हा देखील इतिहास आहे आणि म्हणून ही विषवल्ली या महाराष्ट्रामध्ये कुठेही वर येणार नाही ती ठेचून काढली जाईल हे देखील आपलं सरकार छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शाने पुढं काम करत आहे आणि म्हणून मला अभिमान आहे आज गृहमंत्री या ठिकाणी आहेत आणि गृहमंत्री महोदय देखील छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास अतिशय त्यांनी जवळून त्याचा अभ्यास केला आहे आणि म्हणून आज त्यांनी एकदा ठरवलं की एकदा त्यांनी ठरवलं की हे करायचं मग मोदीजींच्या नेतृत्वाखाली मग तीनशे सत्तर कलम द्या ते हटवण्याचं काम देखील त्यांनी केलं परवा आपण मगाशी उल्लेख केला की के संसदेमध्ये वक् बोर्डाच्या बिलाच्या वेळेस त्यांनी जे भाषण केलं ते देखील अंगावर रोमांच उभे करणार होत आणि म्हणून आज का नया भारत छत्रपती शिवराय का जय जयकार करने वाला है दुश्मन के मुल्क में घुछ कर, घुछ के मारेंगे ऐसा कहने वाला है घुस म्हणून देशाच्या सीमेवर जे कोणी पूर्वी शरारत करत होते आता ते सगळे चुपचाप बिळात बसलेले आहेत आणि आपले कनखर गृहमंत्री अमित भाई शाह आणि या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हो आणि म्हणून मी नेहमी सांगतो की देशामध्ये हिंसा फैलावणारे जे लोक आहेत नक्षलवादी असतील अतिरेकी असतील त्यांचा बंदोबस्त करण्याचं काम आज आपण काल परवाच पाहिलं सव्वीस अकराचा हल्ला करणारा मास्टर तो तोता राणा याला देखील झेर बंद करून या महाराष्ट्रामध्ये दिल्लीत आणलं मुंबईत आणलं जाईल आणि त्याला फासावर चढवलं जाईल ही देखील कामगिरी आपल्या प्रधानमंत्री आणि गृहमंत्र्यांची आहे आणि म्हणून मी एवढंच सांगतो की अमित भाई आपके इरादे तो चट्टा आपके चट्टा से चट्टाने भी डगमगा जाती है दुश्मन क्या चीज है तुफान भी अपना रुख बदल देता है आणि म्हणून आपल्या मोदीजींच्या आणि नेतृत्वाखाली हा देश पुढे जातोय देशाचा विकास होतोय आणि या महाराष्ट्राचा देखील विकास होतोय हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शावर चालणारा हा महाराष्ट्र आहे आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये देखील जे जे छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेच्या रयतेसाठी जनतेसाठी केलं ते सरकार म्हणून आज आम्ही करतोय मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस देखील अडीच वर्ष शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण काम केलं आता मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत आम्ही टीम म्हणून काम करतोय या महाराष्ट्राला पुढे नेऊ आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकोट किल्ले आहेत हा आपला इतिहास आहे त्याचं जतन आणि संवर्धन झालं पाहिजे ते, ते देखील अतिक्रमण मुक्त झाले पाहिजे ही देखील भूमिका सरकारची आहे